आणि या आरोपीची चौकशी केल्यानंतर आत्ता जी माहिती हाती येते त्यानुसार ताब्यात घेतलेला जो संशयित व्यक्ती आहे त्याचा सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याशी काहीही संबंध नाहीये. मुंबई पोलिसांनी या आरोपीची चौकशी केल्यानंतर स्पष्टीकरण दिलं. एका व्यक्तीला पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतलं होतं. या व्यक्तीची सखोल चौकशी करण्यात आली. मात्र आत्ता जी व्यक्ती आपल्याला व्हिज्युअल्समध्ये दिसते, जिला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, ती व्यक्ती सीसीटीव्ही फुटेजमधल्या व्यक्तीसारखी दिसते. मात्र ही व्यक्ती आणि सीसीटीव्ही फुटेजमधली व्यक्ती एकच नाहीये. संबंधित व्यक्ती जी आहे, ज्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, चौकशी केली होती, ती व्यक्ती ही या हल्ल्याशी संबंधित व्यक्ती नसल्याचं स्पष्टीकरण मुंबई पोलिसांकडून देण्यात आले. आज पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर बराच वेळ या व्यक्तीची चौकशी सुरू होती. मात्र आता पोलिसांनी जी माहिती दिली त्यानुसार ताब्यात घेतलेल्या या संशयित व्यक्तीचा या हल्ल्याशी काहीही संबंध नाही. याचा स्पष्ट अर्थ हा आहे की सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्यामधला खरा गुन्हेगार कोण, खरा आरोपी कोण, हे मात्र अजूनही पोलिसांना स्पष्ट नाही, कारण खरी व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात आलेली नाही. जी व्यक्ती संशयित होती, जिची चौकशी सुरू होती, ताब्यात घेतलं होतं पोलिसांनी, त्या व्यक्तीकडनं जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार या व्यक्तीचा आणि हल्ल्याचा संबंध नाहीये. पोलिसांच्या माहितीनुसार संबंधित व्यक्ती जिनं हल्ला केला होता ती लगेचच बांद्रा पोलीस स्टेशनला, बांद्रा रेल्वे स्थानकात गेली होती आणि तिथून ती वसई विरारच्या दिशेनं रवाना झाली होती. त्यामुळे पोलिसांनी या परिसरामध्ये आपला शोध सुरू केला होता. त्या अनुषंगानं पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यातही घेतलं होतं. या व्यक्तीला बांद्रा पोलीस स्थानकामध्ये आणलं गेलं होतं. त्या व्यक्तीची चौकशी करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी आता जी चौकशी केली त्या चौकशीनंतर स्पष्टीकरण पुढे येतंय की ताब्यात घेतलेली संशयित व्यक्ती आणि हल्ला करणारा हल्लेखोर यांचा एकमेकांशी संबंध नाही. ही व्यक्ती हल्लेखोर व्यक्ती नाहीये. याचा अर्थ मुंबई पोलिसांना सैफ हल्ल्याप्रकरणी जो खरा आरोपी आहे त्याचा शोध अजूनही सुरूच ठेवावा लागणार आहे. पोलिसांची अनेक पथकं सध्या या आरोपीला पकडण्यासाठी रवाना झालेली आहेत. मात्र अजूनही पोलिसांच्या हातात या आरोपीचा कोणताही क्लू लागलेला नाहीये. अनेक पथकं सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी, तसंच हा जर आरोपी मुंबईच्या बाहेर पळून गेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा शोध घेत आहेत. मात्र पोलिसांना अजूनही मोठा ब्रेक थ्रू मिळत नाहीये. जो संशयित पोलिसांनी ताब्यात घेतला होता तो संशयित हा सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी नाहीये असं पोलिसांचं स्पष्टीकरण आलंय. या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट हीही लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा सैफ अली खानच्या घरामध्ये इतरही अनेक व्यक्ती होत्या ज्यांनी कदाचित या व्यक्तीला पाहिलं असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या व्यक्तींनी ओळख पटवल्यानंतर खरा आरोपी कोण आहे हे समजणं सहज शक्य होईल. पण जोपर्यंत त्या आरोपीपर्यंत पोलीस पोहोचत नाही तोपर्यंत त्या आरोपीला ताब्यात घेणं, त्याची ओळख पटवणं शक्य होणार नाहीये. त्यामुळे सध्याच्या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्याचा सैफ अली खानच्या केसशी संबंध नसल्याची माहिती पोलिसांकडूनच समोर येते. पुन्हा एकदा जाऊयात माझी सहकारी भाग्यश्री प्रधान यांच्याकडे आणखीन अपडेटसाठी. भाग्यश्री.
आत्ताच कविता एक अपडेट येते, त्यानुसार हा जो व्यक्ती आहे हा याचा आणि सैफ अली खानच्या हल्ल्याचा काहीही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलेलं पाहायला मिळतंय. असं असलं तरी जे आपण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक रॉबरीच्या केसेस आहेत, चोरीच्या ज्या केसेस आहेत त्याच्यामध्ये ज्या आरोपींना अटक केलेली होती किंवा त्यांच्या नावावर आधीच गुन्हे दाखल केलेले होते त्या व्यक्तींना देखील इथे आणलेला आहे, जेणेकरून हा जो तपास आहे करणं अधिकाधिक सोपं जाईल पोलिसांना, त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं सोपं जाईल. हा तर खरं तर फक्त साम्य दिसत होतं दोघांमध्ये, इतकाच या दोघांमधला फरक साम्य दिसल्यामुळेच पोलिसांना संशय आलेला होता आणि पोलीस त्याला इकडे पोलीस स्टेशनला घेऊन आले होते चौकशीसाठी. सकाळपासून पोलिसांनी त्याला इथे चौकशीसाठी बसवून ठेवलेलं होतं. असं असलं तरी पोलीस अद्यापही स्पष्टता माहिती द्यायला तयार नाही आहेत कविता, मात्र अद्यापही याला सोडणार नाही आहेत अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे याला ठेव, कारण हा दिसायला सारखाच आहे, याचा गैरवापर जो मुख्य आरोपी आहे, जो मेन आरोपी आहे तो करू शकतो आणि म्हणून पोलीस सध्या तरी याला त्यांच्याच ताब्यात ठेवणार आहेत अशी देखील माहिती मिळते. पण या आरोपीचा आणि सैफ अली खानच्या केसचा काहीही संबंध नसल्याची माहिती समोर सध्या येताना पाहायला मिळते. आता सध्या जे सगळे चौकशीसाठी ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे ते कर्मचारी आहेत, त्यामध्ये कार्पेंटर जे काम करत होते ते देखील आहेत. या व्यतिरिक्त ज्या जेहला सांभाळणारे केअरटेकर आहेत त्यांना देखील सातत्याने विचारणा होतीये हा माणूस आहे का. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कविता, त्यांचा जवाबात त्यांनी म्हटलंय की मी जर त्याला बघितलं तर मी स्पष्टपणे ओळखीन.
हो,
त्यांनी देखील ह्याला ओळखलेलं नाही, तो त्या पद्धतीने साम्य जे आहे ते फक्त दिसून आलं होतं आणि आता त्याचा जो फायदा आहे तो त्यांनी आरोपीने उचलू नये म्हणून त्याला आता पोलीस ताब्यात ठेवून घेणार.
बर, ठीक आहे. म्हणजे ज्या आरोपीला किंवा ज्या व्यक्तीला संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्या व्यक्तीचा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाहीये. मात्र पोलीस काही वेळ या व्यक्तीला पोलीस स्थानकामध्येच ठेवू शकतात अशी ही शक्यता आहे. अर्थात पोलीस या संदर्भातली अधिकृत माहिती देतीलच, पण सध्या जी अपडेट महत्त्वाची तुम्ही दिली ती हीच आहे की पोलिसांनी ताब्यात घेतलेली संशयित व्यक्ती आणि सैफ अली खानवर हल्ला करणारी व्यक्ती या सेम नाहीये. याचा अर्थ मूळ आरोपी अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. धन्यवाद भाग्यश्री, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.